आज आपण दौंड तालुक्यामध्ये घडलेली एक अत्यंत भयंकर घटना बघणार आहोत. तर दौंड तालुक्यामधील खामगाव हे गाव आहे आणि त्या ठिकाणी गाडमोडी हा एक चौक आहे. आता या भागामध्ये सुवर्णा भुजबळ, त्यांचा मुलगा suraj bhujabal आणि मुलगी संजना भुजबळ अशा पद्धतीचा परिवार राहतो आहे. आता सूरज जो आहे तो त्याचं गाडमोडी या ठिकाणी कपड्याचं दुकान आहे आणि तो त्या ठिकाणी काम करतो आहे आणि त्याच्यातनं घराला चार पैसे मिळत आहेत. आणि दुसरीकडे काही काळापासून या सूरजची जी बहीण आहे संजना, तिची ओळख त्याच भागामध्ये राहणारा amit jayavant bahirat नावाचा एक तेवीस चोवीस वर्षाचा तरुण होता, तर त्या तरुणाबरोबर ती झालेली होती. दोघांमध्ये गाढ मैत्री झाली, दोघंही प्रेमात पडले होते. त्याच्यानंतर दोघांनी लग्न करायचं ठरवलं होतं. मात्र त्या दोघांच्याही घरच्यांनी या गोष्टीला विरोध केलेला होता. पण हे प्रियकर आणि प्रेयसी मात्र एकमेकांच्यावरती त्यांचं प्रेम होतं आणि त्यामुळे लग्न करण्यावरती ते ठाम होते. आणि अखेर शेवटी घरच्यांचा विरोध झुगारून पळून जाऊन यांनी कोर्ट मॅरेज केलं, लग्न केलं आणि नंतर हे पती पत्नी मुंबई परिसरामध्ये राहायला लागले होते. आणि त्याच्यानंतर आता काही दिवस ते त्या ठिकाणी मुंबई या भागामध्ये राहिले अशी माहिती समोर येते. आता यांच्या लग्नाला साधारण दीड दोन वर्ष झालेली होती, का एक दोन वर्ष झालेली होती. सगळं काही सुरळीत सुरू होतं. आता बहिणीचा संसार आनंदाने सुरू होता, पण याच लव्ह मॅरेजपासून वादाला सुरुवात झालेली होती. आता अशी माहिती समोर यायला लागली की अमित जो आहे तो दारू पितो आहे, दारूचं व्यसन लागलेलं आहे आणि दारूच्या नशेमध्ये तो आपल्या पत्नीशी वाद घालतो आहे. आता हा जो वाद आहे किंवा हे भांडण आहे नंतर हळूहळू शिवीगाळ करणं मारामारीपर्यंत पोहोचलेलं होतं. आणि या त्रासाला कंटाळून पत्नी संजना जी आहे ती आपल्या माहेरी आलेली आहे. आणि त्यानंतर मग बाकीच्या मंडळींनी पण त्या पतीला समजावण्याचा प्रयत्न केला, पण यांचे संबंध काही सुरळीत झाले नव्हते. आणि काही काळापूर्वी मग ती परत माहेरी आली, परत सासरी गेली आणि त्याच्यानंतर मग आता मुलगी ज्यावेळेस आपल्याकडे आली त्यावेळेस मग त्या मुलीच्या आईनं, मुलीच्या भावानं तिला आधार दिलेला होता. पण या दोनही परिवारामधला वाद जो आहे तो वाढायला लागलेला होता. आता बाकीचे जे जवळचे लोक आहेत, पाहुणे रावळे आहेत, मित्रमंडळी आहेत, यांनी समेट घडवून आणण्याचा प्रयत्नसुद्धा केलेला होत्या, म्हणजे केला होता. अनेक वेळा बैठका झालेल्या होत्या, पण काही संबंध सुधारलेले नाहीत. आणि एकदा तर त्या म्हणजे त्या दाजीला एवढा राग आला होता की कारण त्याची बायको, तो भाऊ जो आहे, मेहुणा जो आहे तो घेऊन गेलेला होता आणि अगदी आता हे प्रकरण घटस्फोट घेण्यापर्यंत पोहोचलेलं होतं. आणि याच्यासाठी पाच लाख रुपयांची मागणी करणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या. वादावादी वाढलेली होती आणि हा वाद इतका ताणला गेला होता की या सगळ्या रागामध्ये अमित बहिरटने रागारागात सांगितलेलं होतं की म्हणजे भांडणामध्ये वादामध्ये बोललेला होता की मी सोडचिठ्ठी तर देणार नाहीच, घटस्फोट तर देणार नाहीच, उलट तुझ्या मुलाचे तुकडे करून टाकेल, अशा पद्धतीची धमकीसुद्धा दिलेली होती. लवपासून सुरू झालेलं प्रकरण मॅरेजपर्यंत आलं, मॅरेजपर्यंत आलेलं प्रकरण हे आता मारामारीपर्यंत आलेलं होतं. आणि आता मुलगी जी आहे ती आईकडे राहायला लागलेली होती आणि कुणाच्या स्वप्नातही वाटलं नव्हतं की या वादाचा परिणाम असा होईल की यांचा एकुलता एक मुलगा त्याच्या जीवावरती हे बेतेल.
पण हे प्रकरण त्यावेळेस म्हणजे असं इतकं भयंकर नंतर ते समोर येणार होतं. पण त्या अगोदर आता पोलिसांमध्ये सुद्धा ही तक्रार गेलेली होती. पोलिसांनी सुद्धा दोन्ही बाजूंना समजावण्याचा प्रयत्न केला होता, कारण पती पत्नीच्या वादामध्ये त्यांना समजावून अनेक अशा गोष्टी असतात की ज्यात त्यांना समजावून सांगितलं तर त्यांच्यामध्ये समेट होऊ शकतो आणि त्यामुळे पोलिसांनी पण यांना समजावण्याचा प्रयत्न केला होता, पण तो प्रयत्नसुद्धा निष्फळ झालेला होता. तारीख आहे तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार होता शनिवार. नेहमीप्रमाणे सूरज जो आहे तो आपल्या कपड्याच्या दुकानावरती गेलेला होता. घरी आई आणि बहीण होते. संध्याकाळची वेळ झालेली होती, साधारणपणे चार साडेचारची किंवा साडेचार पाचची वेळ झाली होती. आता सूरज दुकानामध्ये काम करत होता, एकटाच काम करत होता आणि याच वेळेस त्याचा दाजी अमित बहिरट पाठीमागे धारदार कोयता लपवून आतमध्ये आलेला होता. दुकानात आला, आल्यानंतर दाजी आणि मेहुणा यांच्यामध्ये वादाला सुरुवात झाली. आता यावेळेस अमितनं आधीच पाठीमागे जो कोयता आणलेला होता तो कोयता काढला आणि भर दुकानामध्ये सूरजवरती हल्ला केला. सपासपा त्याच्यावरती वार करायला लागले, एकामागून एक त्याच्यावरती वार होते. पोटावरती, हातावरती, छातीवरती, पायावरती वार व्हायला लागले आणि पंधरा सोळा वार केले आणि सूरज दुकानात रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळलेला होता. आता त्याचा आरडाओरडा झाला होता, सूरजच्या किंकाळ्या ऐकायला येत होत्या. अशातच दाजीनं मेहुण्याला जखमी आणि रक्तबंबाळ अवस्थेमध्ये दुकानाच्या बाहेर ओढत आणलं आणि दारातच तो त्याच्यावरती कोयत्यानं वार करायला लागलेला होता. आजूबाजूची लोकं जी आहेत ती हे सगळं बघत होते. बघ्यांची गर्दी जमलेली होती. लोक खून होताना पाहत होते, मरताना पाहत होते, पण पुढे येऊन त्या सूरजला वाचवण्याची हिंमत मात्र कुणामध्ये नव्हती. आणि दुकानाच्या दरवाजाजवळच, दरवाजासमोरच, दरवाजातच सूरजचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. आणि अखेर अमित बहिरटने हत्या करून त्या ठिकाणावरून गर्दीतनं वाट काढली आणि तो निघून गेला. या हत्येचा संपूर्ण थरार त्या भागातील सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद झालेला होता. सूरजची हत्या झालेली होती, ही बातमी बाहेर आलेली होती, यवत पोलिसांपर्यंत पोहोचलेली होती, पोलीस घटनास्थळी आलेले होते आणि गर्दीसुद्धा प्रचंड जमलेली होती आणि सूरजच्या घरच्यांना पण ही माहिती गेलेली होती आणि कुटुंबातील आई, बहीण, इतर नातेवाईक त्या दुकानाच्या जवळ आलेले होते आणि रक्ताच्या थारोळ्यात मृतदेह बघून त्या आईनं टाहो फोडलेला आहे. त्या मायमाऊलीचा एकुलता एक मुलगा गेलेला होता. तिचं हृदय अगदी म्हणजे पिळवटून गेलेलं होतं आणि तिचा हृदय पिळवटून टाकणारा आक्रोश होता त्या ठिकाणी. आता ज्यावेळेस तिथं पोलीस आले होते त्यावेळेस त्या आईनं आपल्या मुलाचं रक्त असं ओंजळीमध्ये घेतलं आणि पोलिसांवरती फेकलेलं होतं आणि मोठमोठ्यानं ती रडत होती, मोठमोठ्यानं ती ओरडत होती आणि अगोदरच जर तुम्ही कारवाई केली असती तर आज हा मुलगा जिवंत असता, अशा पद्धतीनं तिचा आक्रोश चालू होता. आता पोलीस जेव्हा त्या बॉडीच्या जवळ जायला लागले त्यावेळेस तिनं अडवण्याचा प्रयत्न केला किंवा बाकीच्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला. जोपर्यंत आरोपी पकडला जात नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही आणि त्याला हात लावून देणार नाही वगैरे अशा पद्धतीची भूमिका ही त्या नातेवाईकांनी घेतली होती आणि नंतर पोलिसांनी मग परिस्थिती जी आहे ती कंट्रोलमध्ये आणलेली होती.
आता यवत पोलिसांनी suraj rahul bhujabal या हत्येप्रकरणी गुन्हा दाखल केला आणि या प्रकरणी दाजी amit jayavant bahirat आणि समीर जयवंत बहिरट या दोघांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. आता दाजीनं मेहुण्याची पंधरा वीस वार करून हत्या केलेली आहे आणि काही वेळातच संशयित आरोपी जो आहे तो पोलिसांच्या कोठडीमध्ये होता. आता अशी माहिती समोर येते की आरोपीनं स्वतःला सरेंडर केलेलं होतं. आता सरेंडर केलं किंवा पकडलं पण तो आता पोलिसांच्या ताब्यामध्ये होता आणि यवतच्या सरकारी दवाखान्यामध्ये ही जी बॉडी आहे ती बॉडी पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आली आणि त्याच्यानंतर मग ती घरच्यांच्या ताब्यात दिली होती. आणि सकाळी मुलगा हसत हसत कामावरती गेला होता, पण संध्याकाळी त्या मुलाची बॉडी त्या आईला पाहायला लागली आणि हा तिचा एकमेव आधार होता. ती आई त्या मुलासाठी जगत होती, त्या मुलासाठी काम करत होते आणि आता तिचाच तो जगण्याचा आधार गेलेला होता. घरामध्ये पुरुष उरलेला नव्हता. जगातील सगळ्यात मोठं दुःख त्या आईच्या नशिबी आलं होतं. आपल्या मुलाची अंत्ययात्रा पाहावी लागली होती आणि त्या मुलाची अंत्ययात्रा म्हणजे अंत्यविधी करायला लागलेला होता. त्या मुलाचं पाणी धरायचं धरणं आईच्या हाती आलं होतं. तो मटका हाती धरायची वेळ आली होती, मटका फोडावा लागलेला होता. याच्यासारखं दुसरं दुःख जगामध्ये काय असू शकतं? ही अत्यंत विदारक आणि दुःखद घटना समोर आलेली होती. आता याच्यामध्ये कायदेशीर प्रक्रिया चालू झालेली आहे आणि या प्रकरणामध्ये जी माहिती समोर आली ती तुमच्यासमोर मांडली. कदाचित अजून नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. आता या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? तर अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या समोर येतात. याच्यामध्ये ज्यावेळी आपल्यावरती संकट येतं, ज्यावेळेस आपण अडचणीमध्ये असतो, ज्यावेळेस आपल्याला गरज असते, त्यावेळी कुणीही आपल्याला मदत करायला येत नाही. या प्रकरणामध्ये लोक पाहत होते पण कुणीही मदतीला आलं नाही, वाचवायला आलं नाही. आणि समाज असाच असतो. जर लोकांनी समोर आले असते, पुढं आले असते तर कदाचित या तरुणाचा जीव वाचला असता. पण समाज असाच आहे, तो कधीही वाचवायला येत नाही, पण पोहोचवायला मात्र सगळे येतात. बरं, याबद्दल तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. आणि तुम्ही जर समजा या भागातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची अजून वेगळी नवीन माहिती असेल तर ती सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.